गणेश जयंती विशेष भाग दोन. जेव्हा पिता आणि पुत्र समोरासमोर आले. गणपती जन्मलीलेची सुरुवात भक्ताच्या अनुभूतीतून. कैलास पर्वतावर वातावरण बदलू लागलं होतं. डमरूचा नाद जवळ येत होता आणि त्या नादासोबतच सृष्टीत एक अद्भुत कंपन जाणवत होतं. भगवान शंकर स्नानगृहाच्या दिशेने येत होते. त्यांच्या कपाळावर भस्म, गळ्यात नाग आणि चालण्यात नेहमीचीच गंभीर शांतता होती. पण आज त्यांच्या पावलांमध्ये एक अनामिक घाई होती. दारासमोर उभा असलेला बालगणपती त्यांना पाहत होता. तो अजून देव म्हणून ओळखला गेलेला नव्हता. तो फक्त आईचा आज्ञाधारक पुत्र होता. पार्वती मातेचा आदेश त्याच्या मनात कोरलेला होता, माझ्या आज्ञेशिवाय कुणालाही आत प्रवेश देऊ नकोस. भगवान शंकरांनी पुढे पाऊल टाकलं. बालगणपतीने शांतपणे हात पुढे केला. थांबा. तो आवाज लहान होता, पण ठाम होता. शंकर भगवान थांबले. त्यांनी त्या बालकाकडे पाहिले. त्यांच्या नजरेत आश्चर्य होतं, पण राग नव्हता. मी कोण आहे तुला माहीत आहे का? शंकर गंभीर स्वरूपात म्हणाले. बालगणपतीने मोठे डोळे केले. मला फक्त एवढंच माहीत आहे की आई आत आहे आणि त्यांच्या परवानगीशिवाय कुणालाही आत जाता येणार नाही. हे उत्तर ऐकून देवगण स्तब्ध झाले. नंदी पुढे सरसावला. अरे बालका, हे महादेव आहेत, संपूर्ण सृष्टीचे स्वामी. पण बालगणपती हलला नाही. स्वामी असतील, देव असतील, पण आईची आज्ञा माझ्यासाठी सर्वात मोठी आहे. अनंत हे सगळं पाहत होता. त्याचं हृदय धडधडत होतं. हे काय घडत आहे? देवदेवेश्वर आणि एक लहान बालक समोरासमोर. शंकराच्या डोळ्यात आता वेगळंच तेज आलं. अहंकार नव्हता, पण शिवतत्व जागं झालं होतं. माझ्या मार्गात उभं राहणं ही साधी गोष्ट नाही. बालगणपती शांतपणे म्हणाला, माझं कर्तव्य आहे आणि मी कर्तव्यापुढे भीत नाही. तो क्षण फार महत्त्वाचा होता. तो केवळ संघर्ष नव्हता, तो होता कर्तव्य विरुद्ध अधिकार. शंकरांनी त्रिनेत्राकडे हात नेला. देवगण घाबरले. नंदीने विनवणी केली, प्रभू, तो बालक आहे. पण आता उशीर झाला होता. क्षणात घडलेलं ते दृश्य सृष्टीला हादरवणारं होतं. शंकरांच्या क्रोधातून एक प्रचंड ऊर्जा बाहेर पडली आणि बालगणपती भूमीवर कोसळला. क्षणभर सगळं स्तब्ध झालं. वारा थांबला, आकाश गडद झालं. अनंताचा श्वास अडकला.
तेवढ्यात स्नानगृहातून पार्वती माता बाहेर आल्या आणि समोरचं दृश्य पाहून त्यांचा आक्रोश संपूर्ण सृष्टीत घुमला. माझा बाळ! त्या धावून आल्या. आपल्या पुत्राचं निश्चल शरीर पाहून पार्वती मातेचं मातृत्व जागं झालं. ते मातृत्व जे सृष्टीलाही हादरवू शकतं. त्यांच्या डोळ्यातून अश्रू नव्हे तर अग्नी वाहू लागल्या. शंकर, तुम्ही हे काय केलं? देवगण थरथर कापू लागले. महादेवही स्तब्ध झाले. पहिल्यांदाच त्यांना जाणवलं, आज मोठी चूक झाली आहे. पार्वती माता संतप्त झाल्या. जर माझा पुत्र परत मिळाला नाही तर ही सृष्टी मी राख करून टाकेन. सृष्टी थरथरली. देव भयभीत झाले. ब्रह्मा, विष्णू धावत आले. तेव्हाच शंकरांनी हात जोडले. माते, चूक झाली. हा माझा अपराध आहे. तुमचा पुत्र परत येईल. पार्वती मातेच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते, पण त्यात आशेची ठिणगी होती. तो परत येईल, पण वेगळा नसेल, तो माझाच असेल. आणि तेव्हाच शोध सुरू झाला, एक असं शरीर जे बालकाला जीवन देऊ शकेल. अनंत हे सगळं पाहत होता. त्याचं मन हादरून गेलं होतं. हे सगळं पाहणं ही केवळ कथा नाही, हा धर्म, कर्तव्य आणि मातृत्वाचा संघर्ष आहे. तेवढ्यात आकाशातून एक आवाज घुमला. पुढचा क्षण केवळ पुनर्जन्माचा नाही, तर तो न असेल नव्या देवत्वाचा. आणि अनंताचे डोळे पुन्हा उघडले. तो मंदिरातच होता, पण आता त्याला कळून चुकलं होतं, गणेश फक्त जन्मलेले नाहीत, तर ते घडवले जात आहेत. जेव्हा बालक परत येईल, तेव्हा तो केवळ पार्वतीपुत्र नसेल, तर तो संपूर्ण सृष्टीचा विघ्नहर्ता असेल. गणपती बाप्पा मोरया.